अनुप, अजय आणि आदित्य. कार जशी बंगल्याच्या जवळपास पोहोचली तसं अजय सरांनी आदित्यला हळूच कानात सांगितलं की बंगल्याच्या गेटजवळ गाडीचे 2 वेळा हॉर्न वाजव आणि मग आतमध्ये घे. अर्थात आदित्यची ती सवय पण होती, कारण सायण्णा कधीकधी एक गेट उघडं ठेवून दुसरं गेट त्याची कडी लावून तो त्याच्या कामात असायचा. आजही अगदी तसंच झालं. त्यामुळं सायण्णा 2 हॉर्न बघितले की धावत गेटपाशी आला. राजाबाजाला तशी तर पहिलाच दिवस होता, त्यामुळे या हॉर्नची सवय नव्हती. पण हॉर्न वाजल्यावर सायण्णा धावत जातो हे त्यांनी बारकाईने निरीक्षण केलं आणि दोघांनी एकमेकाकडं पाहिलं. राजा आणि बाजाची नजरानजर झाली. तसे दोघंही गेटकडे धावत सुटले. सायण्णा गेला आहे याचा अर्थ आपला मित्र आला आहे, एवढंच त्यांच्या डोक्यात विचार आला आणि अजय सरांना पाहण्याच्या, अजय सरांना भेटण्याच्या आतुरतेने हे दोन्ही जीव धावत सुटले. सायण्णाच्या मागोमाग त्याचे हे दोन मित्रसुद्धा त्याला आणायला आले. हे पाहून अजयच्या पापण्यांच्या कडा ओलावल्या. अहो, असं मन भरून येण्यासाठी सुद्धा छाताडात एक मन लागतं आणि ते अजय सरांकडे होतं. या राजा बाजासाठी तर त्यांचं प्रेमाने ओतप्रोत भरलेलं मन घेऊन ते नेहमी फिरायचे. त्यांना खूप आल्हाददायक वाटलं. एखाद्या घरी आपण जेव्हा जातो, जेव्हा ते आपलं घर असतं, तेव्हा त्या घराकडं येताना जी आतुरता असते ना आपल्या मनात, ती आपल्याला इतरांच्या घरी जाताना नाही जाणवत. आणि त्यातून मग घरी कोणी जर आपलं असं वाट पाहणारं असेल तेव्हा तर त्या घरी जाण्याला खूप मोठा अर्थ प्राप्त होतो. असंच काहीसं अजयच्या मनामध्ये कारचं दार उघडून बाहेर पडता पडताच अनेक विचार, कारण अजय सरांनी त्या दोघांनाही पाहिलेलं आहे. सायण्णाच्या मागामागं धावत येताना पाहिलं. एव्हाना राजाबाजा कारजवळ आले होते. अजयच्या अंगावर उड्या मारणं सुरू होतं. अनुपकडं त्यांनी टोटली दुर्लक्ष केलं होतं. बंगला अनुपचा होता. अनुपचा आश्रित म्हणून मी इथं आलो आणि आज राजाबाजा त्यांनासुद्धा मी आणलं इथं. आमच्या सगळ्यांचा हा मालक होता अनुप. आता राजाबाजांना माझ्याविषयी जास्त प्रेम, त्यामुळं मी काय सांगणार, असंच अजय काहीसं पुटपुटला.
आणि मुद्दाम तो राजा बाजा अनुपजवळ जावेत म्हणून अजय सर अनुपच्या जवळ गेले. तेव्हा अनुपच्यासुद्धा अंगाशी त्यांनी मस्ती सुरू केली. थोडक्यात ही जनावरं मूकं आहेत हो, पण त्यांनासुद्धा वेदना आहे, संवेदना आहे, भावना आहेत. त्यांनासुद्धा सगळं समजतं. फक्त देवाने त्यांना वाचा नाही दिली. त्यांची त्यांची एकमेकांमधली भाषा त्यांना नक्की कळते. एक कुत्र्याची आई जेव्हा पिलांना वाढवत असते ना, तेव्हा ते न बोलता त्यांना कितीतरी धडे देते ती. त्यांचा मुखसंवाद कशा पद्धतीने सुरू असतो हे एकदा जवळ जाऊन पहा, तुम्हालाही जाणवतील त्यांच्या भावना, ते एकमेकांशी काय बोलत असतील थोडा विचार करा. तुम्हालाही त्यांची भाषा समजायला लागेल. आणि तुम्हाला त्यांची भाषा समजते हे एकदा त्यांना जेव्हा कळतं ना, तेव्हा ते मरेपर्यंत तुमची साथ सोडत नाहीत. हा फरक आहे हो माणसात आणि प्राण्यात. त्यातल्या त्यात हा कुत्रा हा प्राणी अतिशय प्रामाणिक. त्यामुळं अजय सरांना इतकं हायसं वाटलं की चला आपण घरी आलोय आणि कोणीतरी नाचतंय, बागडतंय, कोणीतरी आपली वाट बघतंय. ही भावना त्यांना आता रोज मिळणार होती. आणि खूप सुखावह भावना नाही. कोणीतरी आपलं असणं, कोणीतरी आपल्यासाठी आतुर असणं, कोणीतरी आपल्याला पाहिल्यानंतर आपला आनंद व्यक्त करण्यासाठी उड्या मारत राहणं, जोरजोरात ते शेपटी हलवत राहणं, त्या दोघांचंही एकदम सुरू होत होतं. अर्थात अनुप, अजय सर, आदित्य हे घरी आले आणि आज जेवणार असं सांगितल्यामुळं रेवम्माताईसुद्धा तिच्या घराकडून इकडच्या किचनकडे धावत आली आणि अनुप सरांना म्हणाली, 15 ते 20 मिनिटात सगळ्यांनी फ्रेश व्हा आणि डायनिंग टेबलवर या, सगळं तयार आहे, मी फक्त आता गरम करते. आज्ञा शिरसावंद्य म्हणून अजय सर आपल्या आपल्या रूममध्ये गेले, अनुप त्याच्या रूममध्ये गेला. आदित्यलासुद्धा इन्स्ट्रक्शन्स होत्या की जेवल्याशिवाय जायचं नाही आज, त्यामुळं आदित्य पण थांबून राहिला. आदित्यचीसुद्धा आता राजाबाजाशी ओळख झाली होती, तो पण त्यांच्याशी खेळण्यात रमून गेला. इकडे हे दोघं फ्रेश झाले, आप्पा आणि त्यांचा अनुप. आणि अर्थातच 15-20 मिनिटात मस्तपैकी नाईट ड्रेस घालून हे दोघं डायनिंग टेबलवर हजर. अनुपने नेहमीप्रमाणे आदित्यला बोलावणं पाठवलं सायण्णाकडनं. आदित्यसुद्धा आपले हातपाय धुवून छानपैकी टेबलवर. अनुपची इन्स्ट्रक्शन नेहमी कोणीही असो सगळ्यांनी एकत्रात डायनिंग टेबलवर जेवायला बसायचं. सायण्णा असो, आदित्य असो, अजून कोणीही आपल्या हॉटेलमधलं आलेलं असो, अनुपचा हा अलिखित नियम होता, त्यामुळं आदित्य इकडं तिकडं बसणं शक्यच नव्हतं. तेवढा अनुपचा अतिशय प्रेमपूर्वक असा एक दरारा होता, आदरयुक्त भीती ज्याला म्हणतो ती होती. आज रेवम्माला तसं पाहिलं तर काहीच सांगितलं नव्हतं, पण रेवम्मानी तिच्या तिच्या पद्धतीने छानपैकी भात, भाजी, आमटी आणि मस्तपैकी अजय सरांना लुसलुशीत चपात्या आवडतात म्हणून चपात्या, अनुपलासुद्धा तशा आवडतात. त्या दोघांची आवड निवड एव्हाना रेवम्माला नक्की माहीत झाली होती. सायण्णा दिमतीला होताच. सायण्णा सर्व काही वाढत होता सगळ्यांना. हसी मजाक मस्तपैकी सुरू होतं. दिवसभरची कामं अमुक तमुक. राजाबाजाचा आत्ता संध्याकाळी आल्यावरती केवढा त्यांना आनंद झाला वगैरे अनुपनी गप्पा सुरू केल्या. आणि खरंच अप्पा खरा जीव आहे तुमच्यावर. अहो काय त्या आदित्यचा हॉर्न ऐकल्यावर सायण्णाच्या मागं धावत आली. आता उद्या पहा तुम्ही, मी सायण्णाला सांगून ठेवतो की सायण्णा हॉर्न वाजल्यावर तू नाही यायचं. पहा तुम्ही सायण्णाच्या आधीही दोघं पळत येतात की नाही बघा. काही नसतो, ह्यांना एकदा माहीत झालं ना की आपल्याला चाहणारा आपला मित्र जेव्हा येतो घराकडं तेव्हा कोणत्या काय वाजतात, काय खाणाखुणा असतात. एकतर त्यांची नाकेंद्रिय, त्यांचं वास घेण्याचं ज्ञान अफाट आहे. कदाचित अजय सर तुम्ही येणार ही तुमच्या वासावरून त्यांना चाहूल पण लागत असेल, पण आता ते हॉर्न लक्षात ठेवतील आणि एक दोन वेळा हॉर्न वाजला आदित्यकडनं, तो रोज वाजवायचाच आता, की ही दोघंही तुमचे मित्र मस्तपैकी धावत येतील, तुम्हाला बिलगण्यासाठी आसुसलेले असतील. कारण दिवसभर दिवसभर ती दोघं एकटी असतात ना इथे. सायण्णा रेवम्मा त्यांना रमवतात, तो भाग निराळा. चला मस्तपैकी रेवम्माला कॉम्प्लिमेंट दिली सगळ्यांनी, खूप छान स्वयंपाक झाला आहे. आदित्य थोडासा लवकर उठला, थोडासा कमी जेवला का असं अनुपनी प्रेमाने विचारलं. त्यांनीसुद्धा नाही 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 तसं काही नाही सर, व्यवस्थित जेवलो आणि परवानगी असेल तर मग मी निघतो असं म्हणून तो त्याच्या गाडीकडे गेला. आदित्य बाहेर पडला आणि पुन्हा आपले आप्पा आणि अनुप दोघंच एकत्र. रेवम्मा एव्हाना सगळं आवरण्यासाठी आत आली. अनुपने नेहमीप्रमाणे सांगितलं, रेवम्मा सायण्णा दोघं मिळून जेवून घ्या आणि तुमच्या तुमची वेळ झाली की तुम्ही गेलात तरी हरकत नाही, दार ओढून घ्या. लॅचकी सगळ्यांकडे असते म्हणून रेवम्मा आणि सायण्णा गुड नाईटचा इशारा करून जेवणं करून निघून गेले. इकडे आपले आप्पा आणि अनुप यांच्या गप्पा रंगल्या होत्या.
अनुपच्या अगदी गळ्याशी आलं होतं की चला आता आप्पांना राहिलेला एक विषय काढू आणि त्यांच्याकडनं त्यांना थोडंसं बोलतं करून त्या महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण त्यांच्याकडनं माहिती घेणं फार गरजेचं आहे. कारण आता आपले जायचे दिवस तसे फारसे काही राहिले नाही आहेत. आपण खूप कमी दिवस आता या हॉटेल तिरुपती आणि या बंगल्याच्या वातावरणात असणार आहोत. ऑलमोस्ट ऑस्ट्रेलियामध्ये त्या कंपनीमध्ये सगळी काही तयारी सुरू झाली असेल आणि केव्हा जॉईन होण्याचं मला लेटर येईल, मेल येईल, काही सांगता येत नाही, याची अनुपला नक्की जाणीव होती. म्हणून त्याने अगदी ठरवलं की चला आत्ता हाच मौका आहे आणि आज आप्पा आनंदात आहेत. राजाबाजा त्यांना कडकडून भेटलेले आहेत. आता राजाबाजाचं सुद्धा छानपैकी जेवण झाले, ते सुद्धा झोपेच्या अधीन होतील, थोडा वेळ बागडतील. पण आपण आज आप्पांकडनं तो विषय काढून सगळी नीट माहिती घ्यायचीच. असा ईर्षेला पेटून अनुप मोठ्या तयारीत हसतच आप्पांना बोलता झाला. चला आप्पा, काय म्हणताय, झोप येते का? लगेच झोपणार आहात का, का काही गप्पा मारायच्या? या प्रश्नावर आप्पा नुसते हसले. अजय सरांचं स्मितहास्य बघून अनुपने ओळखलं त्यांचा काही लगेच झोपायचा मूड नाही आहे. अनुप, तुला झोपायचं ना तर तू झोप, मी थोडा वेळ राजाबाजाशी गप्पा मारत बाहेर बसतो. नाही नाही आप्पा, मला नाही झोप आली, मला तर तुमच्याशी गप्पा मारायच्या. अरे वा, क्या बात होगी, काही हरकत नाही असं म्हणून आप्पा इतकंच म्हणाले, आलोच मी, थोडा फ्रेश होऊन येतो, तू बस तुझ्या रूममध्ये, मी आलोच. आप्पा फ्रेश झाले आणि अनुपच्या रूमकडे निघाले. पाहूयात मित्रांनो, सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कहाणीच्या पुढच्या भागात नक्की आप्पा आणि अनुप यांच्यात काय गप्पा झाल्या आणि जो या कहाणीचा सिक्रेट आहे, जो सस्पेन्स आहे, तो तुमच्या मनापर्यंत पोहोचतोय की नाही.